यानंतर युवा परिवर्तन संस्थेचे सल्लागार माननीय भालेराव साहेबांना विनंती करतो की कृपया आपण दोन शब्द आमच्या शेतकऱ्यासाठी मांडावेत.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या पंचायत समितीचे बी डी ओ साहेब, या तहसीलचे कार्यालयाचे तहसीलदार, नायब तहसीलदार सर आणि युवा परिवर्तन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष आणि या गावचे सरपंच आणि जिल्हा प्रकल्प अधिकारी जगजीवन बिलारीकर साहेब आणि या गावातील महिला, युवक युवक युवती आणि या गावचे पोलीस पाटील, सरपंच आणि तंटामुक्त अध्यक्ष या सर्वांनी उपस्थिती लाभलेली आहे. तरी मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल मी शेतकऱ्यांना शेती ही उद्योगधंदा म्हणून किंवा व्यवसाय म्हणून जर केली शेती शेती आज आपण घडीला म्हणतो की शेती परवडत नाही. सोयाबीन पेरतो, सोयाबीनला भाव योग्य लागत नाही. हरभरा पेरतो, हरभऱ्याला भाव योग्य लागत नाही. पण हरभरा घेत असताना त्याच्यामध्ये अंतर्गत पिकं म्हणून जर आपण एक आधुनिक पद्धतीने शेती केली, शेती ही व्यवस्थित होत नाही, पाणीही व्यवस्थित पडत नाही. आपल्याला वाटते की बाबा शेती करत असताना ढगफुट ढगफुटीचा जो प्रोग्राम होत आहे, तर आपण मानवाने भरपूर असं जंगल तोडल्यामुळं पाणी धाडधाड धाडधाड पडून हे कट्टे आपल्या शेतातले वाहून जात आहेत. याला आपणच जबाबदार आहोत. शेती ही झाडं तोडल्यामुळे शेती ही तुमची फु ढगफुटीचा हा प्रमाण वाढलेला आहे. त्या ढगफुटीच्या प्रमाणाला आपण कुठंतरी ब्रेक देण्यासाठी आधुनिक पद्धतीने पैशाची शेती जर केली तर आपल्याला वाटते की बा चंदन चंदनाबद्दल बोलणार आहे तुम्हाला. चंदन लागवड करत असताना शेतकऱ्याच्या मनामध्ये आहे बाबा चंदन लावलं तर शेतकऱ्याचं चंदन कोणीतरी चोरून नेते, आम्ही चंदन लावलं आमचं झाड कोणीतरी तोडून नेलं, गाभा काढून घेऊन गेलं. पण एक दोन झाडाचा प्रश्न हा वेगळा आहे. पण आधुनिक पद्धतीने जे शेती केली तर एक एकरमध्ये दोन एकरमध्ये जर शेती जर केली तर ते शेताला चंदन हे स्वतः हे एकटं पीक येणारं नाही, त्याला एक गोष्ट म्हणून आपल्याला सीताफळ आणि आपल्याला जाम अशा पद्धतीचे पीक द्यावं लागणार आहे. तर एक एकरमध्ये जर शेतकरी जर लागवड केली त्या पद्धतीने तर त्याच्यामध्ये आपल्याला एक एकरमध्ये अडीचशे रोपं बसतात. त्याच्यामधून बारा बाय बाराची आपल्याला लागवड करायची आहे. त्यामध्ये आपल्याला गोष्ट म्हणून एका बाजूने त्यांना सीताफळ, एका बाजूने जाम आणि मध्यंतरी त्याला एका बाजूनं जाम, एका बाजूने सीताफळ, मध्येत शेवगा, मधातच कढीपत्ता अशा आधुनिक पद्धतीने जर शेती केली तर आपल्याला शेतीतून शेवगा आपल्याला लागवड केल्यानंतर शे शेतातून शेंगा मिळणार आहेत, त्यातून आपल्याला जाम मिळणार आहे, त्याच्यातून आपल्याला सीताफळ मिळणार आहे. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांना दुहेरी तिहेरी चौपदरी पद्धतीने आपल्याला उत्पन्न जर मिळालं तर शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांना शासन आपल्याला वाटत असेल पण शेत चंदन लावत असताना शासनाची परवानगी घेऊन तुम्हाला अनुदान काढून देण्याचं या युवा परिवर्तन संस्थेचे कार्यकर्ते आपल्याला करून देणार आहेत. तरी आपण शेतकऱ्यांनी न डगमगता आधुनिक पद्धतीने जर शेती केली, जर शेतीमधून आपल्याला आपण पिढ्यानपिढी शेती करत आहोत, मूग उडीद कापूस तूर चालत आहे, पण शेतकरी अजून सुज्ञान झालेला नाही आणि शेतकरी वर गेलेला नाही. जर शेतकऱ्याच्या मनामध्ये जर आलं तर एक आपल्याला चांगल्या पद्धतीने घर बांधायचं म्हणलं तर वीस ते पंचवीस लाख रुपये लागतात. तर त्यावेळेस शेतकरी काय करतो, घर बांधायचं म्हणलं तर एखादा एकर जमीन विकून घर बांधतो. एखाद्या मुलीचं लग्न करायचं म्हणल्यानंतर एखादा एकर जमीन विकून तो मुलीचं लग्न करतो. अशा पद्धतीने शेतीचा आणि शेतकऱ्याचा प्रोग्राम चाललेला आहे. शेतकऱ्यांनी शेती न विकता शेती तशीच ठेवून जर शेती जर केली तर एक बारा वर्ष जरी शेतकऱ्याने जर मेहनत केली चंदनाच्या संदर्भामध्ये तर त्यांना कमीत कमीत तीन ते चार कोटी रुपयाचं त्यांना चंदन मिळणार आहे. तर हे एक झाड आणि महिलासाठी किंवा पुरुष आपले ज्या लहान मुलं आहेत, सुकन्या योजना आहे, एकदम चांगल्या पद्धतीची योजना आहे. मुलं शिकत असतील पहिली ते द म्हणजे एक ते दहा वर्षापर्यंतच्या मुलासाठी जर एखादी मुलगी लग्नाला येईपर्यंत समजा आपण तिचं जर तिच्या नावाने सुकन्या योजना एकवीस झाडाला जर लावली तर ते एकवीस झाडाची संगोपन आपण चांगल्या पद्धतीने जर केलं तर त्या चंदनाची तुम्हाला एकवीस लाख रुपये मिळणार आहेत. ही योजना मुलीसाठी आहे आणि मुलासाठी आहे. एखादा मुलगा बेकार आहे म्हणून त्यासाठी तुम्ही उद्योगधंद्यासाठी त्याची एक एकर जमीन जर विकत असाल तर त्यासाठी जर चंदन योजना जर सुकन्या योजना आपण जर मुलासाठी जरी लावली, ती योजना त्या मुलाला एकवीस म्हणजे त्यांना बारा वर्षानंतर त्यांना एकवीस लाख रुपये त्या झाडातून मिळतात आणि त्या पद्धतीने त्या मुलांना त्याला स्वरोजगार स्वरोजगार मिळू शकते किंवा त्या पैशातून त्याला उद्योग मिळू शकतो. अशा पद्धतीने आणि शेतकऱ्यांना वाटते की बा सीताफळ सीताफळाला भरपूर अशी मागणी आहे आणि आपण या पद्धतीने युवा परिवर्तन संस्थेच्या वतीने आपण चांगल्या पद्धतीचे रोपं आणि सीताफळ असं छोटे छोटे सीताफळ नाही, मोठे सीताफळ आणि मोठं जाम आणि ह्या सीताफळापासून ऑनलाईनला जर केलं तर ह्या आप आपण म्हणतात बा सीताफळ लागवड करून कसं करायचं, पण त्याच्यातून बाहेर ते आपल्या याच्यामध्ये मुंबई पुण्यासारख्या एक चांगल्या चांगल्या कंपनीला त्याचं आईस्क्रीम बनवण्यासाठी सीताफळाचा उपयोग केला जाते, जांबाचा उपयोग केला जाते. कढीपत्ता जर तुम्ही जर घरी जरी बसून त्याचे पानं आपण एक ड्राय मशीन असते त्याच्यामध्ये टाकून जर वाळून पॅकेट करून जर दिलं तर याला आंतरदेशामध्ये मागणी आहे.
शेवग्याला शेवगासुद्धा वन औषधी आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये औषधी बनवण्यासाठी शेवग्याचा उपयोग केलेला आहे. औषधं गोळा बनवतात त्याच्यातून. अशा पद्धतीने शेतकरी जर चांगल्या पद्धतीने जर लागवड केली तर शेतकऱ्यांना आत्महत्या किंवा किंवा त्यांना फाशी घ्यायची वेळ येणार नाही आणि त्याचं कुटुंब चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि असं वाटत असेल की बा चंदन लागवड करत असताना काही अडचणी येतात, बाबा चंदनाला चोरतंय आज, पण त्याच्यामध्ये आधुनिक पद्धतीने जर आपण शेती केली तर आपल्याला जसं मोबाईलमध्ये माय मायक्रोचिप असते त्याच्यामध्ये टाकून जर आपल्या शेतामध्ये जर मोबाईलवर तुमच्या शेतामध्ये आपल्या कोण गेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा आता पहिल्याच्यासारखं राहिलं नाही. सी सी टी व्ही कॅमेरे लावलं तर जाळीचं रूपांतर त्याच्यामध्ये दहा ते दोन तीन वर्षानंतर ते आपण जाळीचं रूपांतर करून त्याला जंगली कुत्रे सोडलं समजा, अशा पद्धतीने त्याची त्याला शासनाकडून तुम्हाला मोफत असं बंदुकीचं लायसन्सचं परवानगी तुम्हाला मिळणार आहे. आणि तुमच्या मोबाईलवरून तुम्ही कुठं जरी असलं तरी त्या शेतीमध्ये आपल्या शेतामध्ये जरी शेतामध्ये पाखरू जरी आलं किंवा कोणी माणूस जरी आलं तर ते सी सी टी व्हीमध्ये तुमच्या कॅ कैद होणार आहे. हे आपल्या शेतामध्ये आलं गेलं हेच तुम्हाला कळणार आहे. अशा पद्धतीने आधुनिक शेती जर केली तर शेतकरी गरीब राहणार नाही आणि चांगल्या पद्धतीने होईल. आणि मोसमामध्ये आपल्या जे चढ उतार होत आहे, ढगफुटीचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये बदल होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी झाडं लावा, झाडं जगवा, ऑक्सिजन वाढवा. शेतकरी मित्रांनो, की आता हे जे तापमान वाढत आहे, अतिशय आपण जंगलतोड केल्यामुळे हे तापमान वाढत आहे आणि मोसम मोसमीमध्ये बदल होत आहे. हा बदल कशामुळे होत आहे? जंगलतोडीमुळे होत आहे. शेतकऱ्यांना मी विनंती करतो की शेतकऱ्यांनी जागरूक आणि शाश्वत शेती कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भामध्ये आपण इथं बैठक आयोजित केली किंवा मेळावा आयोजित केलेला आहे. आणि सखोल असं मार्गदर्शन बाकीचे कार्यकर्ते करणार आहेत, साहेब करणार आहेत, तरी मी तुम्हाला माझ्या पद्धतीने जेवढं सांगता येईल. शेतकरीचा विषय असा चिंताग्रस्त झालेला आहे, शेतकऱ्यांना योग्य भाव असा मिळत नाही आणि शाश्वत शेती त्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांना सोयाबीन घेतलं तर सोयाबीनला हमी भाव मिळत नाही आणि कापूस जरी घेतलं तर त्याला भाव मिळत नाही. पण शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे पारंपरिक शेतीला बगल देऊन जर योग्य पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर आपण शासनाकडे जे आपण शासनाकडे आपण कर्ज मागतो शेती माझी नापीक झाल्यामुळं, शेतकऱ्यांनी जर शेतकऱ्याला जर शासनाने चांगल्या पद्धतीने जर भाव दिला तर शेतकरी शासनाला कर्ज देऊ शकते. अशा पद्धतीचे शेतकऱ्याकडे एवढी मोठी ताकद आहे. पण शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होत आहे.
पारंपरिक शेतीमध्ये मूग उडीद त्याच्यामध्येच आपण आऊट आहोत, पण त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने जर आपण चंदन लावले, फळबाग लावली, आज आपल्याला सीताफळ जर शेतामध्ये लावलं तर सीताफळाला शंभर रुपये भाव आहे, जांबाला इतका भाव आहे, चंदनाला एवढा भाव आहे, शेवग्याला एवढा भाव आहे, कढीपत्त्याला एवढा भाव. पण वेगळ्या पद्धतीने आपण जर शेतकऱ्याने शेती केली, शेतकऱ्यांनी एक एकर जर शेतीमध्ये जर आपण चंदन लावलं, त्याच्यामध्ये झिगझॅग पद्धतीने लागवड केली अडीचशे रोपाची, तर त्यामधून शेतकरी कोणत्याच पद्धतीने मागे येणार नाही. आणि शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे वन औषधी विभागाकडं तुम्हाला वेगळं अनुदान मिळेल, फळबागाकडे वेगळं अनुदान मिळेल, अशा दोन्ही बाजूनं, तिन्ही बाजूनं, चारी बाजूनं आपल्याला उत्पन्न घेता येईल. आणि शेतकऱ्यांनी शेती पिकत नाही म्हणून खचून न जाता त्याला पर्याय पर्याय उपलब्ध करून त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचं, त्यामध्ये आपण जर चंदन घेतली एखादा प्लॉटमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये कोंबडी पालनसुद्धा आपल्याला करू शकता येते, शेळी पालन करू शकता येते. अशा पद्धतीने आधुनिक पद्धतीने जर शेती केली, शेतीमध्ये झाडं लावली तर झाडामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला जाम घेता येते, अजून आपल्याला मोह मोहगुनीचे झाडं घेता येतात, शिंदी घेता येते. अशा आधुनिक पद्धतीने जर असं शेताच्या म्हणजे होळाच्या कडेला जर असेल तर आपल्या शेतीला तिथं पाणी सतत होत असेल किंवा तशा जागी जर आपण शिंदीचे जर झाडं लावली तर शिंदी हे आरोग्याला, पिण्यासाठी, पोटासाठी, विकारासाठी चांगल्या पद्धतीने आहे. आता शासन तुम्हाला मोह लावण्यासाठी तुम्हाला अनुदान देत आहे. मोह लावा, जांभं लावा, कोणतेही लावा, पण झाडं लावा. झाडं लावलं तर शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीचा फायदा मिळते आणि शेत शेतकरी हा चांगल्या पद्धतीने सुजलाम सुफलाम होऊ शकते. एवढंच बोलतो. माननीय अधिकारी साहेब चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.